पालघर मनोर रस्त्यावर गुरुवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पावसात 108 रुग्णवाहिकेत सुमित्रा पाटील वय 26 वर्ष या महिलेने एका गुंडस बाळाला जन्म दिला. विशेष म्हणजे भर पावसातून या महिलेला घेऊन रुग्णवाहिका जात होती. मात्र तिच्या प्रसूती कडा वाढल्याने या आणि पावसात रुग्णालय गाठण्यास वेळ लागू शकतो हे लक्षात घेत रुग्णवाहिकेतील डॉक्टरांनी प्रसंगावधान राखत रस्त्याच्या कडेला थांबून सुखरूप प्रसूती केली. सुमित्रा भरत पाटील, तामसई कासपाडा, तारीख 21. सदर गरोदर मातेला प्रसूती डिलिव्हरीच्या वेदना होत असल्यामुळे नातेवाईकांनी रात्री 12:30 वाजता आशाताईला कॉल केला. आशाताई 12:50पर्यंत त्यांच्या घरी पोहोचल्या व 102ला दोन वेळेस कॉल केला, परंतु खूप पाऊस असल्यामुळे संपर्क झाला नाही. 108ला कॉल केला व ते 25 मिनिटात पोहोचले. मातेला ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट केली व नातेवाईक बोलले की ग्रामीण रुग्णालय मनोरला जाऊ म्हणून ॲम्ब्युलन्सने ग्रामीण रुग्णालय मनोरच्या दिशेने निघाले. परंतु तिला डिलिव्हरीच्या वेदना तीव्र चालू झाल्याने व बाळाचे डोके दिसत असल्यामुळे गोवाडे येथे ॲम्ब्युलन्स बाजूला लावून ॲम्ब्युलन्समध्येच डॉक्टरांमार्फत नॉर्मल डिलिव्हरी करण्यात आली व पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मनोर येथे सुरळीत पोहोचवले. तेथून युटेरिन प्रोलॅप्स झाल्याने सदर मातेला पुढे संदर्भ सेवा देण्यात आली व खाजगी हॉस्पिटल मनोर येथे ॲडमिट केले व मातेची व बाळाची तब्येत व्यवस्थित आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र मासवणच्या टीम आशा ताई ह्यांनी एवढ्या पावसात सुद्धा त्यांच्या मातेच्या घरी भेट दिली. 102 ते 108ला त्वरित संपर्क साधून त्वरित सेवेने मातेचा व बाळाचा जीव वाचवण्यात यशस्वी ठरले. मासवण आरोग्य केंद्र डॉक्टर जान्हवी यादव, पूजा शिंदे यांनी माहिती दिली. तामसई कासपाडा पडा येथे राहणाऱ्या सुमित्रा यांना रुग्णालयात नेण्यासाठी 108 नंबरच्या रुग्णवाहिकेला कॉल केला. सफाळे प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असणाऱ्या डॉक्टर रुक्साना शेख यांना सोबत घेऊन रुग्णवाहिका समोर रस्त्यावर आली. तामसई मनोर रस्ता हा मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेल्याने बंद होता. त्यामुळे चालकाने रुग्णवाहिका मासवण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दिशेने पुढे नेली. ती 2-4 किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्या महिलेला अधिक प्रसूती कळा जाणवल्या. त्यामुळे चालक सचिन भोईर यांना गाडी रस्त्याच्या कडेला घेण्याच्या सूचना डॉक्टर शेख यांनी दिल्या. प्रसूतीची वेळ आल्याने डॉक्टर शेख यांनी प्रसंगावधान दाखवत त्या महिलेची यशस्वी प्रसूती केली. सुमित्रा हिने पहाटे 2:30 2 वाजून 30 मिनिटांनी एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाचे वजन 2.730 ग्राम असल्याची माहिती डॉक्टर शेख यांनी कळविले. गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.